प्रथमतः सर्वांना नमस्कार. आज आमच्या टायगर ग्रुपचे बीड जिल्हा संपर्क प्रमुख कोंडीराम भाऊ पवार हे आज अंबाजोगाई उपजिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. याचं कारण असं आहे की आपल्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय शासकीय रुग्णालय येथे बरेच महिने झालं की सिटी स्कॅन मशीन बंद आहे. याचं कारण डीन साहेबांना विचारलं, निवेदन दिले, वारंवार त्यांना कळवण्यात आलं किंवा ग्रामीण भागातून जे लोक इथे येत आहेत किंवा इथले जे गोरगरीब जनता आहे ती सरकारी दवाखाना जवळ असल्यामुळे इथं सगळेजण येत आहेत, तर त्यांची फसवणूक झाल्यासारखं एक प्रकारचं होत आहे. आम्ही सारखं वारंवार आम्ही हॉस्पिटलमध्ये जात असतो, गोरगरीब जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी रक्तदान असो किंवा विविध सामाजिक उपक्रम आमच्या टायगर ग्रुपच्या माध्यमातून चालू आहेत. त्या माध्यमातून आम्ही वर जात असताना लोकांचे होत असलेले हाल आम्हाला बघवले नाहीत. यामुळे आम्ही आज उपोषणाला आलेलो आहोत आणि डीन साहेबांना आम्ही वारंवार आवाहन करतोय किंवा ही मशीन चालू करा, तर डीन साहेब सांगतायत किंवा एका मशीनची जास्तीत जास्त दहा वर्ष आयुष्य असतं किंवा दहा वर्ष त्याच्या म्हणजे चालू शकते असं कारण सांगतायत आणि दहा वर्ष होऊन गेलेत, आता मशीन काही चालू होणार नाही आणि मशीन नवीन येण्यासाठी आम्ही प्रस्ताव टाकलेला आहे. आणि प्रस्ताव कधी टाकला आहे की आम्ही निवेदन दिल्यानंतर टाकलेला आहे प्रस्ताव. मला एवढं म्हणायचं किंवा शासकीय रुग्णालयाचे डीन साहेब आहेत तुम्ही, तुम्ही हे हॉस्पिटल चालवताय, इथं काय कोणत्या गरजा कमी आहेत कोणत्या जास्त आहेत ह्या तुम्ही गरजा बघितल्या पाहिजेत. दहा वर्ष त्याचं आयुष्य आयुष्य संपत आले तर तुम्हाला कळायला पाहिजे किंवा हिचं दहा वर्ष आयुष्य संपत आले तर एक वर्षाने आधी प्रस्ताव तुम्ही टाकला पाहिजे, जेणेकरून लोकांची फसवणूक झाली नसती, लोकांचे करोडो रुपये लोकांच्या खाली प्रायव्हेट दवाखान्याच्या घशात गेले नसते. आज शेतकरी पहिल्यांदा ह्या वातावरणामुळे आणि ह्या नैसर्गिक आपत्तीमुळे परेशान आहे. या परेशानीमध्ये सुद्धा जर तुम्ही जर प्रशासन जर दुर्लक्ष करत असेल तर याचा माझा याचा या गोष्टीचा मी निषेध करतो. या निषेधार्थच आम्ही आज इथं आम्ही उपोषणाला बसले आहेत किंवा हजारो लोक आज सिटी स्कॅन मशीन बंद आहे म्हणून खाली जातात, परळीला जातात. मला सांगा, आज ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे नोकरी आहे, सरकारी नोकरी आहे, खरं बघायला गेलं तर डीन साहेबांचंच घ्या, त्यांच्या घरात जर कोणाला सिटी स्कॅन करायचं असेल तर ते वरच्या दवाखान्यात येणार आहेत का? ते कुठे ना कुठे प्रायव्हेट दवाखान्यात जाणार आहेत. त्यांनी एकदा त्यांच्या घरच्या कोणाला, तसं मला बोलायला आवडत नाही पण मी त्यांना बोलतो, कारण की त्यांच्या घरच्यावर वेळ आल्यानंतर त्यांना कळण आमच्या पण घरचे आहेत आणि हे जे आज ग्रामीण भागामधले जे लोक आहेत हे आमच्याच घरचे आहेत, आमच्या सर्वसामान्य कुटुंबातलेच लोक आहेत. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या घरच्याला तिथे ऑटोत बसवावं आणि परळीपर्यंत नेऊन दाखवावं आणि तिथं जाऊन सिटी स्कॅन करून आणावा, तेव्हा तुम्हाला लोकांचे लोकांच्या वेदना कळतील, ही मी तुम्हाला सांगतो. आणि या गोष्टीसाठी आम्ही उपोषणाला बसला आहे. त्याच्यामध्ये आमचा दुसरा काही हेतू नाही, फक्त समाजाच्या हितासाठी आणि लोकांच्या प्रश्नासाठी सिटी स्कॅन मशीन चालू करा ही तुम्हाला विनंती करतो. त्याशिवाय आम्ही उठणार नाहीत.